नमस्कार मित्र हो, अवघ्या 5 दिवसावर नगरपालिका आणि नगर परिषदची निवडणूक आहे. लातूर जिल्ह्यात 4 नगरपालिका आणि 1 नगर परिषद आहे. माजी पालकमंत्री, कुशल संघटक, ज्यांनी वेगवेगळ्या आंदोलनं असतील अत्यंत आक्रमक पद्धतीनं कुणाचीही पर्वा न करता गोल जो आहे, टार्गेट जे आहे जनहित, हे टार्गेट डोळ्यासमोर ठेवून कार्यकर्ते आणि पक्षाला कशी शक्ती वाढवता येईल याचं काम केलं आणि देर आहे दुरुस्त आहे म्हणल्यासारखं पक्षानं सुद्धा यांना पूर्ण ग्रामीणच्या चारी पाची याची जबाबदारी दिलेली आहे. तर भैयासाहेब, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि एकंदरीत आपल्याला परिस्थिती कशी वाटते?
नाही, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात देखील आपलं महायुतीचं सरकार आहे आणि त्याच माध्यमातून जनतेमध्ये हा विश्वास आहे की बाबा आपल्याला जे मोदी साहेबांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवला आहे, ती विकासाची गंगा जर आपल्या गावापर्यंत पोचायची असेल तर त्या ठिकाणी भाजप आहे, महायुती आहे, असं यांचं नगरपालिका स्थानिक स्वराज्यामध्ये ह्यांच्या पाठीशी उभा टाकावं हा दृष्टिकोन मोदीजींच्या विकासाच्या गंगेकड, देवेंद्रजींच्या विकासाच्या गंगेकड पाहून हा सर्वसामान्य लोकांनी एक परसेप्शन आहे, एक विश्वास आहे, हा विश्वास निर्माण झालेला आहे. त्यामुळं ह्या विकासाच्या मुद्द्यावर मी खात्रीने सांगू शकतो जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका या महायुतीच्या ताब्यामध्ये राहतील.
सातत्यानं लोकात चर्चा आहे की हे संभाजीराव पाटील असो, अभिमन्यू पवार असो आणि रमेश कराड, हे तिघं कधी एवढं एकत्र दिसत नव्हतात, पण तुम्ही आता तिघं झालात, हे म्हणजे लोकांना चमत्कार वाटतो. हे खरं आहे का उगं उगं आहे?
नाही, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे रमेश आप्पा असतील ते आमदार आहेत, अभिमन्यू पवार देखील आमदार आहेत, मी देखील आमदार म्हणून काम करतो. आम्ही सर्वजण जे आमदार म्हणून जे काम करतो हे कुणामुळं आज त्या पदावर बसलोय ती म्हणजे जनता आहे. जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांनी दिवसाची रात्र, रात्रीची दिवस करून ह्या सर्वांनी कष्ट केलेत, मेहनत केली आणि आता ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत ज्यांच्यामुळं आपल्याला जे पद सन्मान मिळाला, आता त्यांना सन्मान आणि पद देण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा वेळेस कुठंतरी हे बघा, एका घरामध्ये देखील चार वेगवेगळे विचार असू शकतात.
मतभेद राहणं ठीक आहे, पण मनभेद राहू नये. सर्वांचे मन एका दिशेने चालावं, प्रत्येकाची विचार आणि आमचं सर्वांचं पार्टी एथिक्स जे आहेत हे एका दिशेने आहेत. आणि ह्या कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये बसायला पाहिजे, त्यांना पदावर बसायला पाहिजे ज्यांनी आपल्याला पदावर बसवलं. या अनुषंगाने मी स्वतः अभिमन्यूजीशी चर्चा झाली, आप्पाशी चर्चा झाली, आम्ही सर्वांनी एकत्रित ठरवलं, एकत्रित आम्ही सर्वजण बसून जिल्हाध्यक्षांना देखील सोबत घेतला आणि निर्णय केला की आपण जिल्ह्याचा एकत्रित दौरा करू. जे विनाकारण लोकांमध्ये म्हणजे विरोधकांकडनं हे अधिकच आमच्यात कुणाचे काही डिफरन्सेस नाही आहेत. एखाद्या मतामध्ये एखादा विषय वेगळा राहू शकतो, पण असे डिफरन्सेस काहीच नाही आहेत. पण आपण सर्वजण एकत्रित जर फिरलो तर कार्यकर्त्यांना बळ मिळेल, कार्यकर्त्यांना विश्वास मिळेल आणि त्याच्यातून आम्ही सर्वांनी जिल्ह्याचा प्रवास केला, सर्व नगरपालिका नगरपंचायतच्या भेटी दिल्या, कार्यकर्त्यांशी संवाद केला आणि कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये बसवण्यासाठी सर्वजण आम्ही एक ताकदीने एका दिशेने लढतोय.
आता तुम्ही एका दिशेनं लढत आहात हे सगळं खरं आहे आणि तुमचा राऊंड ही एक झाला. पुन्हा नंतर परवा तुम्ही अहमदपूरला गेला होतात, काल रात्री 3 वाजेपर्यंत उदगीरला होतात, निलंगा बघताय, औशालाही तुम्ही कारखान्याच्या वेळेस होतात, मध्यंतरी 2 कार्यक्रमाला पक्षाच्या होतात. तर हे सगळं पाहता तुम्हाला कुठं आपल्या म्हणजे ह्या 5 निवडणुकात कुठं अवघड सोपी काही वाटते का? काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कोणतीच निवडणूक ही सोपी नसते आणि कधीही कोणी आत्तिक आत्मविश्वासामध्ये राहू नये. सर्वात पहिलं जो व्यक्ती जनतेला गृहीत धरतो, टू बी कन्सिडर करतो, तिथंच आपण माघारी येतो. त्यामुळं जनतेचे अनेक प्रश्न असतात, तुम्ही ऐकायला पाहिजे, बोलायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. आम्ही आमदार झालो म्हणजे सर्वच आम्हाला कळते असं नाही, मला लोकात जावं लागेल, लोकांशी बोलावं लागेल. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अहंकार, मीपणा हा आवडत नाही. त्यामुळं जर आम्ही असं बोलायला लागलो की आमचं सगळं आहे आणि आम्ही आपल्याला ताब्यामध्ये आम्हाला द्या, हे लोकांना आवडत नाही. आम्ही विनंतीपूर्वकच जायला पाहिजे. विनम्रता माणसाचं सर्वात म्हणजे ते म्हणतात ना, सर्वात चांगलं दागिनं जर कोणतं असेल ते विनम्रता ही सगळ्यात मोठं दागिनं.
दागिना आहे विनम्र.
कितीही मोठा जरी लोकप्रतिनिधी असेल त्यांनी जनतेसमोर जाताना विनम्र म्हणूनच जावं लागेल. त्यामुळे मी कधीच कोणती निवडणूक ही सोपी अशी म्हणत नाही, मी कधीच जनतेला गृहीत धरत नाही. आमच्याकडनंही न कळत काही चुका होतात, त्या आम्ही मान्य करायला पाहिजे, आम्ही जनतेचं ऐकून घ्यायला पाहिजे. हा स्वभाव आपल्यात असेल तर मला वाटतं की आपण त्याच्यामध्ये यशस्वीपणे बाहेर पडू शकतो. आणि यावेळेस आम्ही सर्वांनी एकत्रित ह्याच दिशेने विनम्रतेनेच आम्ही चाललोय, जनतेला आव्हान करतोय आणि विकासात्मक आव्हान आम्ही जनतेला करतोय. त्यामुळे मला खात्री आहे की आमच्या सर्व जागा निवडून येतील.
एका बाजूला तुम्ही दोन पावलं पुढं जात आहात, दुसऱ्या बाजूला म्हणजे पर्टिक्युलर औशामध्ये चे आमदार हे इथला सांबा विभाग तोडा, अमकं तोडा, वेगळं करा किंवा अनाठाई खर्चा, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यात तुमच्यात आणि त्यांच्यात, तिकडं अशोकरावमध्ये आणि प्रतापरावमध्ये, तसंच धाराशिवमध्ये बसवराज पाटील आणि यांच्यामध्ये आपल्या राणादादामध्ये हे सगळं भांडणं लावायचा उद्योग हायकमांड करता असं मला शंका येते सर.
नाही नाही, असं नाही. हे बघा, बऱ्याचदा माझी आणि अभिमन्यूची आमची दोघांची स्पर्धा काय, विकासाची स्पर्धा.
विकास कामाची स्पर्धा.
त्यांची भावना काय असते की माझ्या भागामध्ये अधिकचा विकास व्हावा. हे चुकीचं नाही, अत्यंत बरोबर आहे आणि ते त्यांनी करायला पाहिजे, ताकदीने करायला पाहिजे. माझा देखील तोच प्रयत्न असतो. एखादी गोष्ट निलंग्याला आली तर त्यांना वाटतं माझ्याकडे का नाही, आता एखादी गोष्ट माझ्याकडे आली तर त्यांना वाटतंय की माझ्याकडे काय नाही. आम्ही एकत्रित बसून मी अभिमन्यूला म्हटलो की आमची दोघांची चर्चा झाली, म्हटलं इथून पुढं काय करत जाऊ आपण, एकत्रित काही कामं करत जाऊ. आणि आम्ही दोघांनी अनेक विकासाचे कामं, माझ्या लेटर पॅडवर माझी एक सही असते, अभिमन्यूची सही असते. हा एक नवा पॅटर्न, विकासाचा पॅटर्न, की काही गोष्टी तुम्ही तुमच्या स्तरावर करा, आम्ही आमच्या स्तरावर करतो. थोडं खालच्या स्थानिक नेतृत्वाने एकमेकांसोबत बसायची सुरुवात जर केली, अशा गोष्टीची विनाकारण चर्चा होते. नेतृत्व कधीच सांगत नाही, नेतृत्व कधीच बोलत नाही की तुम्ही भांडा करा, असं कधीच नसतं. हे चुकीचं परसेप्शन आजूबाजूच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तयार केलं जाते. आपण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर ती आपल्यामध्ये ती मॅच्युरिटी यायला पाहिजे, ते आपण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेमध्ये चुकीचा संदेश जाणार नाही याची देखील काळजी घ्यायला पाहिजे.
मागं कळंबच्या एका सभेत स्वर्गीय विलासरावजी देशमुख म्हणाले होते, नेत्याच्या भांडणात कार्यकर्त्यांनी पडू नये, ते कधी एक होतील याचा भरोसा नसतो आणि मग वेळ अशी येते की आता आपलं कसं, तसं तर तुमच्या काही कार्यकर्त्याचं त्यांच्या काही कार्यकर्त्याचं होईल असं मला वाटत नाही का?
नाही
आम्हाला भांडणं लावायचे तुमच्या दोघात काही बी करून.
नाही, असं काही नाही. सर्वजण एकच एका दिशेने एका विचाराने काम करतात आणि छोट्या मनाने कधीच कुणी मोठं होऊ शकत नाही. त्याच्यामुळं मोठे विचार करून, let go करून आपल्याला पुढं चालावं लागतंय. आपण माणूस आहेत, माझ्याकडनं देखील चुका होतात. कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांनी त्या त्या परिस्थितीनुसार म्हणतात. मी तर एक फार समजून घेणारा कार्यकर्ता, मी सोडून देतो. मी कोणतीच गोष्ट घेऊन पकडून बसत नाही, सोडून देतो. त्या सिच्युएशनला त्यांनी त्याच्या सोयीसाठी, त्याच्या अडचणीसाठी एखादी गोष्ट बोलतो. आम्ही देखील त्याच्यामध्ये त्याला कधी प्रोत्साहन देऊ नये, पण नेतृत्वाने चुकीच्या गोष्टीला प्रोत्साहन देऊ नये. आमच्या प्रत्येकाला कौतुक आवडतंय, हे आवडतं. मग कौतुक आपलं करत असताना एखाद्याबद्दलची अवहेलना होत असेल, एखाद्याबद्दलचा अवमान होत असेल, ते नेतृत्वाने त्याच वेळेस तिथं थांबवायला पाहिजे. ही भूमिका मी कायम करत आलो.
मी सहज तुमच्या माहितीस्तव की तुम्ही घडवलं, जसं की राजकारणात नसताना, ऑफिसमध्ये असताना तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला त्यांना घेऊन जाऊन भाषणं करायला लावले आणि मग ज्यांना आपण जन्म दिला किंवा ज्यांना आपण घडवलं त्याच माणसाने खाजगीमध्ये, पब्लिकली कुठे रेणा लातूरचा अमकं मिळालं, माझ्यामुळं मिळालं, लातूरचं पॉलिटेक्निक, आणि तुम्ही प्रसिद्धीपासून दूर राहता. तुम्हाला वाटत नाही का या मार्गाला तुम्ही कमी पडता? बाते कम काम जादा हा तुमचा मंत्र आहे, तिकडं काम कम बाते जादा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी लक्ष नाही देत आणि मला विश्वास बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की जनतेवर विश्वास ठेवून चालावं.
शहरी भागाची ही निवडणूक आहे भैया.
आणि नाही, मी आपला विषय संपवतो.
हा हा
आणि आपण आध्यात्मिक या विषयावर पूर्ण माझा विश्वास आहे आणि एक पाठबळ असते, ईश्वरीय पाठबळ असते आणि तुमच्या कार्याचं पाठबळ असते, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि कधी ना कधी मी बोलण्यापेक्षा ईश्वरीय पाठबळ आणि कार्याचं पाठबळ बोलल हे मी आपल्याला सांगू शकतो.
आता ही शहरी नगरपालिका आणि नगरपंचायत ही शहरी निवडणूक आहे, मग यामध्ये फोकस की आपण काय केलं, केंद्रानं काय केलं, राज्यानं काय केलं आणि जाहीरनामा, विकासनामा, वचननामा करत असताना आपल्याला म्हणजे या ठिकाणी काय भर कशावर दिलेला आहे जाहीरनाम्याचा, जिल्ह्याच्या आणि इथल्यासाठी कशावर दिलेला आहे?
नाही, सर्वात पहिलं मूलभूत गरजा ज्या आहेत त्या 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 गावाच्या पूर्ण व्हायला पाहिजेत. पाणी, रस्ते, दिवाबत्ती ह्या सगळ्या गोष्टी, त्या मूलभूत गरजा पूर्ण होणे हे पहिला टप्पा आहे. आणि मराठवाडा म्हणून जर पाहिलं, प्रत्येकाने ज्या त्या शहराच्या आजूबाजूला औद्योगिकरण कसं करता येईल, रोजगार त्या शहराच्या अवतीभोवती जर कसं करता येईल, असा सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. हा आम्ही जिल्ह्याच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही तो ठेवतोय. आणि त्याचसोबत सामाजिक एकत्रीकरण आज जर पाहिलं, प्रत्येक समाजाला एकत्रित घेऊन कसं चालता येईल हे देखील आम्ही त्या ठिकाणी पाहायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपण हे जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये आज ओव्हरऑल महाराष्ट्रातलं वातावरण पाहता किमान लातूर जिल्ह्यामध्ये हा एकोपाचा वातावरण आम्ही ठेवण्यामध्ये यशस्वी ठरलोय हे मी ठामपणे सांगू शकतो.
तुम्ही आता 4 दिवसावर मतदान आहे, आपण काय सांगू इच्छिता?
माझी मराठवाडा नेत्याच्या माध्यमातून जनतेला विनम्र आव्हान आहे आणि विनंती देखील आहे की 2 तारखेला आपण सर्वांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून सर्व उमेदवारांना त्या त्या ठिकाणी निवडून द्यावं ही माझी विनंती आहे. निवडून ह्यासाठी द्यावं की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची विकासासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी जो विकास केंद्राकडनं आपल्या शहरापर्यंत येतो तो सुरळीत आणण्यासाठी आपण मतदान करावं. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा जी केंद्राची मुंबईपर्यंत, महाराष्ट्रापर्यंत आणि महाराष्ट्राची आपल्या शहरापर्यंत आणण्यासाठी आपण या दोन्ही नेतृत्वाकडे लक्ष ठेवून आणि खाली आम्ही त्यांचे जे काही वारसदार म्हणून म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही ज्या त्या विधानसभेमध्ये काम करतो ते विकास आपल्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मतदान करा. ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे, रोजच्या आपल्या जीवनाशी निगडीत असलेली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण बारकाईने मतदान केलं तर चांगला कार्यकर्ता तुमच्या अवतीभोवती राहील आणि तुमचे कामं होऊ शकतील, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद भैया, खूप घाईत असताना अचानक मी आलो, आपण मला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि जिल्ह्याचे प्रमुख म्हणून तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
अखंड 40 वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada Neta जे लातूरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, धाराशिवसह महाराष्ट्रात आणि देशात सर्वांचा चाहता Marathwada Neta. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.